नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर दिनांक 21 डिसेंबर ते 25 डिसेंबर 2023 भव्य होमेथॉन 2023चं आयोजन करण्यात आलंय. नरेडको नाशिक होमेथॉन प्रॉपर्टी एक्स्पो 2023मध्ये सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी दुसऱ्या दिवशी या गृह प्रदर्शनाला भेट देऊन विविध स्टॉलची पाहणी केली आहे. यावेळी प्रार्थना बेहेरे यांनाही नाशिकची भुरळ पडली आहे. पुण्या मुंबई पाठोपाठ आता नाशिकही इतकं डेव्हलप होतंय. नाशिकचं निसर्गरम्य वातावरण आणि येथील आल्हाददायकपणा त्यांना चांगलाच भावलाय. होमेथॉन प्रदर्शनामध्ये विविध स्टॉलला भेट दिल्यानंतर नाशिक किती बदलतं याची प्रचिती प्रार्थना बेहेरे यांनी घेतली. हे सर्व प्रकल्प पाहिल्यानंतर नाशिकमध्ये घर घ्यायला आवडेल अशी भावनाही प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांनी व्यक्त केली.
नमस्कार. सगळ्यात पहिले तर नमस्कार नाशिककर. तुमच्याकडनं आल्या आल्या ज्या पद्धतीचं वेलकमिंग झालं, नाशिककरांचं खरंच कौतुक करावंसं वाटतं, कारण ही एनर्जी घेण्यासाठी आम्ही ॲक्टर नेहमीच खूप आतुर असतो. ते फ्लॅट्स आहेत, नॉट 12 लाख ते 9 कोटी, पण 15 लाख ते 12 कोटीपर्यंतचे flats. This is the range. म्हणजे सगळ्या वर्गांना आणि सगळ्यांना जाणून घ्यायचं होतं की त्या स्टॉलची काय खासियत, ती इतकी छान असते की मला असं वाटतं मग पुढचं काम करायला आपल्याला आणखीन एक जोमाने काम करू शकतो असं वाटतं. So thank you so much. तुम्ही ज्या पद्धतीने welcome केलं, खरंच खरंच thank you. आणि नरेडकोचं हे होमेथॉन चं प्रदर्शन, गृहप्रदर्शन जे आहे, त्यासाठी आज मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी इथे बसले सगळे श्री आणि सौचं thank you म्हणते, कारण मला सगळ्यांची नावं नाही लक्षात आहे, पण श्री आणि सौ हे सगळे आवर्जून तुम्ही इथे उपस्थित होता आणि thank you so much for inviting me here. खरंच खूप कौतुक, कारण मी आल्या आल्या आता I think स्मिताताईंना तेच सांगत होते की इथे येऊन हे जे काय बघितलं त्याच्यावरनं खरंच 2 मिनिटासाठी असं वाटलं नाही की मी नाशिकमध्ये आहे.
वा,
आणि डेव्हलपिंग एवढ्या मी प्रयत्न करते की माझ्या फॅन्सला मी खरी घरी कशी वावरते ते दाखवू.
हं, हं. बरोबर.
सो त्या
क्या बात.
आम्ही पण ते व्हिडिओज पाहिले आहेत.
थ्रू सो आता मी लवकरच एक व्हिडिओ टाकणार जिथे मी पेंटिंग करते, तेव्हा कळेल तर
ओके. वाह! छान.
वा.
येस.
आणि हे नाशिकच्याही वरंड्या त्यांच्याशी मनमोकळ्या अशा गप्पा मारायच्या आहेत आणि मला असं वाटतं प्रार्थना मोकळेपणे बोलेल.
मस्त, छान.
येस. प्रार्थना,
नमस्कार.
एक्झिबिशन बघितलंयस, स्टॉलवर सगळीकडे जाऊन आलेली आहेस, प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर काय वाटतं? नरेडकोच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं आणि ज्या स्टॉल धारकांना विनंती करतो की ज्यांनी
सगळ्या स्टॉल्सला आणि नरेडकोला माझ्यातर्फे खूप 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 साऱ्या शुभेच्छा. असे दिवसेंदिवस तुमचे हे प्रोजेक्ट मोठे होत राहो आणि असंच छान नाशिकमध्ये डेव्हलपमेंट होत राहो. हीच नाशिक अजून नेक्स्ट 5 वर्षात मुंबई पुण्याला पण क्रॉस करणार आहे, ज्या पद्धतीचं डेव्हलपमेंट होत आहे. मला सर सांगत होते आता, जयेश सर, साठी मी मुंबईत आले. सो शेवटल्या 18 वर्षापासून मी मुंबईत राहते, त्यामुळे एकटी राहिले, लहान म्हणजे सगळी कामं एकटी एकटीने केली.
हं, हं, हं.
म्हणजे शेवट इतका कंटाळा यायचा मला घरी की मी मॅगी आणि कॉफीवर जगायचे लिटरली.
अच्छा, अच्छा.
आणि मला शेवट असं झालं होतं की ॲक्टिंग करिअरमध्ये होते, त्यामुळे मी लवकर नाही लग्न केलं. आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा आई असं म्हणाली, करिअर पीकवर होतं आणि अचानक लग्न केलं, सासू सासरे आणि पूर्ण फॅमिली. आई म्हणाली, आता तू कसं मॅनेज करशील बाबा, एकटी राहते आणि तू कशी राहते आम्ही तुला बघितलंय. तर मी आईला सांगितलं की आई, आता मला असं ॲक्च्युली मला लग्न झाल्यानंतर आणि आता असं फील होतंय की मी घरी राहते,
वा
वाह!
घरात आहे, माझ्या फॅमिलीबरोबर आहे.
छान.
सो पण टचवूड I think मला असं वाटतं की टाळी दोन्ही हाताने वाजते. सो जर मी चांगली म्हणून वागत असेल तर फक्त त्यात माझं कौतुक नाही आहे.
हो.
आय थिंक माझ्याहून जास्त माझ्या सासूबाईंचं कौतुक आहे, ते मला झेलतात, कारण एक ॲक्टर म्हणून खूप वेगळी लाईफ आहे आमची आणि ते सगळं सहन करून ते माझं कौतुक करतात आणि मला लिटरली गरम गरम हातावर जेवण मिळतं.
हं. वाह! हो. बरोबर. वाह!
वा.
छान.
सो I think ते म्हणजे नशीब आणि I think माय कर्मा म्हणून मला असं
नक्कीच, नक्की. आणि हा घरातून सपोर्ट असणं खरंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तरच आपण पुढे जाऊ शकतो आपल्या आवडीच्या क्षेत्रात. नक्कीच.
काही घरांमधली कुटुंब अलिप्त असतात, तर उलट काही घरं नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी सतत गजबजलेलं असतं. तुला कुठलं घर आवडतं?
माझ्या या बोलण्यावरनं I think आता मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे, काय वाटतं, काय असेल आन्सर?
गजबजलेलं.
गजबजलेलं, ऑफकोर्स, ऑफकोर्स.
खरं आहे, कारण त्याच्यात पण तू प्रदर्शनाच्या बाबतीत काहीच बोलत नाही अजून.
तेच म्हणते. आणि माझ्या आई आणि बाबा, म्हणजे बाबा आई बाबा, बाबांचे आई बाबा खूप लवकर वारले, त्यामुळे माझ्या आई बाबांना कधी सासू सासऱ्यांबरोबर राहता नाही आलं.
हां, हां.
सो ती नेहमी म्हणायची की मला खूप मोठा खंत आहे की मला सासू सासऱ्यांबरोबर राहता नाही आलं, तुमच्यावर ते संस्कार नाही मला हे करता आले.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां, हां. बरोबर.
यावेळी व्यासपीठावर नरेडको नाशिकचे अध्यक्ष अभय तातेड, वंदना तातेड, समन्वयक जयेश ठक्कर, जयश्री ठक्कर, सचिव सुनील गवादे व गीता गवादे, सह समन्वयक शंतनू देशपांडे, आसावरी देशपांडे, पुरुषोत्तम देशपांडे, शाल्मली देशपांडे, भूषण महाजन, मृणाल महाजन, श्रीवास्तव, अविनाश शिरोडे, दीपक चंदे, दीपा चंदे आदींसह मान्यवर उपस्थित होते. होमेथॉन 2023 प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, भूषण कोठवदे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत.
नाशिकच्या डोंगरे वसतिगृह मैदानावर भव्य 2023 होमेथॉनचं आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी या होमेथॉनबद्दल माहिती दिली.
या ठिकाणी हा औपचारिक कार्यक्रम संपत असताना नेक्स्ट जेनचे नाशिक विभागाचे अध्यक्ष श्री पुरुषोत्तम देशपांडे यांच्या सुविद्य पत्नी सौ शाल्मली देशपांडे यांना आभार व्यक्त करण्यासाठी इथे बोलवतो.
महिला मंडळांचा आणि लोकमत सखी मंच आलेले सगळ्यांचा मी स्वागत करतो. कालपासून लोकांनी, नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो, गौरव करतो. आणि पुढील 3 दिवस अजून एक्सपो आहे, त्याच्यात जास्तीत जास्त लोकांनी येऊन गृहस्वप्न साकार करावा हेच थांबतो मी. धन्यवाद.
जोरदार नमस्कार आलेला आहे तुमच्याकडून. ज्या प्रकारे तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलंय आमचं सगळ्यांचं, खूप खूप धन्यवाद. मंचावरील सगळेच प्रतिष्ठित व्यक्ती, महिला मंडळ, प्रार्थनाजी, तुम्हाला सगळ्यांना परत एकदा नमस्कार आणि thank you so much. मला इथे इन्व्हाइट केलं, तुमच्या सगळ्यांसोबत इथे काही क्षण घालवायला मिळाले. खरंच खूप आनंद होत आहे तुमच्या सगळ्यांसोबत इथे राहून. ज्या प्रकारचे तुमचे स्टॉल्स आहेत, ज्या प्रकारचे तुमचे डेव्हलपमेंट आहेत, त्या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करू इच्छिते. नाशिकसारख्या शहरामध्ये इतके मोठे, इतके सुंदर आणि इतके छान डेव्हलपमेंट सुरू आहेत हे बघून खरंच खूप आनंद झाला. इथं येऊन खरंच मला असं वाटत आहे मी खूप काही शिकून जाणार आहे. खूप खूप धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. एवढं बोलून मी थांबते, आता जास्त वेळ घेत नाही. Thank you so much.
Real estate खरेदी करतील त्यांचा आणि बिल्डर यांचा एक दुवा असावा. म्हणजे याच्यामध्ये असं असतं की बऱ्याचशा ग्राहकांना काही अडचणी असतात, त्या आम्ही Government of India, Government of महाराष्ट्रापर्यंत पोहोचवतो आणि त्याचबरोबर आमच्या बिल्डर म्हणून काही अडचणी असतात त्या आम्ही गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचवतो. सो तेवढ्यासाठी ही नरेडको स्थापन झालेली आहे. नरेडको नॅशनल असा एक स्ट्रक्चर असतं, त्याच्या बाजूला मग नरेडको ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. आम्ही वेस्ट झोनमध्ये येतो आणि त्यातलं एक फक्त नाशिक सेंटर आहे आणि या सेंटरमध्ये आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्याच्यामधला हा एक उपक्रम आहे तो जो आम्ही लोकांना आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सेल्ससाठी मदत करतो आणि त्याचबरोबर आम्ही थोडीशी सामाजिक हे पण जपतो. या ठिकाणी आम्ही एक अभिव्यक्ती म्हणून संस्था आहे जी पंतप्रधानांनी आत्ता परवा जे आवाहन केलं की अन्नाची नासडी होऊ नये. या ठिकाणी जे काही आमचा एक फूड स्टॉल आहे, त्या ठिकाणी जे काही अन्न उरतं ते पण आम्ही त्या संस्थेमार्फत त्याचं विघटन करतो, ते काही लोकांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि प्लास्टिक जे इथं तयार होतं हे सगळं, हे पण ती संस्था घेऊन जाते. मला असं वाटतं मी काही जास्त, कारण सगळेजण उत्सुकतेने प्रार्थनाला ऐकायला आलेले आहेत. नरेडको संस्था ही या ठिकाणी 4 वर्षापूर्वी स्थापन झाली आहे. तिची जोरदार प्रगती चालू आहे. नाशिककरांच्या मनामनामध्ये आता ती नरेडको आणि होमेथॉन हे दोन्ही गेलेलं आहे. Thank you.
Star 24 fast न्यूजसाठी अंकिता मोरे सह विवेक पाटील, नाशिक.